बापदेव महाराज की. संध्याकाळची सुरुवात झालेली आहे आणि मी माझ्यासोबत आहे आमचा एक संघ मालक योगेश.
नमस्कार.
आज आमचा आहे जगातली सगळ्यात मोठी लीग, लीगचा ऑक्शन आज आहे. जगातली सगळ्यात मोठी, म्हणजे हिच्यापेक्षा मोठी लीग IPL पण नाही आमच्यासमोर, ती म्हणजे अष्टमी प्रीमियर लीग. आणि अष्टमी प्रीमियर लीगची सुरुवात झालेली आहे. तर मग इथे ए बंद कर, बंद कर जरा. संघ मालक, चार टीम बनतात आमच्याकडे, एक, दोन, तीन आणि चार. पाठीमागं प्रेक्षक आणि प्लस प्लेयर आहेत. हजारचा बेट असा उचलणार आहेत. चार टीम आहेत. चारही टीम जर तुम्हाला दाखवतो, चार टीमांची नावं सांगतो. हे बघा, आयांश 11, ओम साईराम, स्वामी कृपा, जितू पॉवर हिटर्स म्हणजे सागर बोबड, राजू वाघमारे, ऋषी बोबड, आकाश सर पाटील हे संघाचे राहणार आहेत हे. आणि हा आमचा बंटी दादा, ज्यांनी आयोजनमध्ये एक्सपर्ट, राहुल भोबड आमचा आयोजनमध्ये एक्सपर्ट, स्वामी कृपा डेकोरेटर्स, स्वामी कृपा डेकोरेटर्स म्हणजे आमचा राजू, तो एक संघ आणि आयकॉन आहे आमचा, टीम कॅप्टन आहे सागरदा टीम कॅप्टन. विकी आमचा जो आहे आमचा काय म्हणतात त्याला, तो मॅनेजर आहे, मॅनेजर, ऑफ साईडचा प्लेअर उर्फ मॅनेजर. आणि जितू दादा आमचे ॲज अ एक लेजंडरी प्लेअर, सगळ्यात लांब षटकारचा रेकॉर्ड अष्टमच्या ग्राउंड. दवा ए आई दवा पाया बिया पडून आलाय आज. हा आमचा संघ मालक आहे, अजून एक कॅप्टन आहे, सॉरी कॅप्टन, हा एक कॅप्टन.
संघ मालक पण एकटाच.
संघ मालक कुठे आहे तुझा संघ मालक?
मॅनेजमेंट पण माझीच.
आणि ही आमची पोरं आहेत, फक्त समोसा खायला आले, फक्त समोसा खायला आलेत. आले प्रेक्षक हे वाटतात, बाकी समोसा खाणारी पब्लिक आहे. आमचा हा सोहम आहे, एडिटर एक्सपर्ट.
हाय.
यांनी जर एडिटिंग प्रॉपर ठेवली असती ना, आळस न करता, तर आज रोज दुसरा एडिटरच नसता. पण आळस आहे याच्यात, पोरीचा येड आला, पोरीचा नाद आहे याला, पोरींचा. आणि माझी टीम.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्री गणरायाला वंदन करून, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, श्री बापदेव महाराज की, धावीर महाराज की. जगातील नव्हे तर पूर्ण युनिव्हर्स मधली सर्वात मोठी लीग म्हणजे, आवाज जरा जोरात पाहिजे, कोणती लीग? अष्टमी प्रीमियर लीग पर्व चौथं साठी तुम्हा सर्वांचा हार्दिक हार्दिक आभार आणि अभिनंदन सुद्धा व्यक्त करतो. काही प्लेयर्स आहेत ज्यांच्यावरती आपण खूप सारं प्रेम दाखवलं गेल्या वर्षी, त्याच्या आदल्या वर्षी, त्याच्याही आदल्या वर्षी. जेव्हापासून आपण APL format चालू केलाय, लॉकडाऊनचा तो काळ होता, मला आठवतोय अजून, क्रिकेट सगळीकडे बंद झालं होतं आणि आपण मैदानाच्या पाठीमागे क्रिकेट खेळायचो. लीग पहिली आपली कशी झाली तर चिठ्ठ्या उडवून झाली. पहिले आपण चिठ्ठ्या उडवल्या, त्याच्यावरती त्याच वर्षी दोन लीग झाल्या आपल्या, पण त्यातली आपण एकच कन्सिडर केली आणि नंतर आपली लीग चालू राहिली आणि प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन आपण करत गेलो. गेल्या वर्षी फक्त आपण ऑक्शन टाईप घेतला, पण या वर्षी आपण प्रॉपर सेटअप घेतला आणि हे आपण पुढे पुढे करत गेलो. आणि त्याच्यासाठी ज्यांचं आपलं योगदान राहिलं, मी विनंती करतो प्रत्येकाने दोन शब्द येऊन बोलावे. तर मी जितू बामणे यांना विनंती करतो की आपण या. जितू दादा, या.
हॅलो, नमस्कार मित्रांनो. चौथं वर्ष आहे, कोणताही राजकारण नाही, कोणताही वाद नाही, मस्तपैकी आपला कार्यक्रम चालू आहेत, ते चालूच ठेवायचे आहेत आपल्याला. आज उद्या आम्ही रिटायर होऊ, पण तुम्ही पुढे हे कार्यक्रम ह्या चालूच ठेवायचे आहे बस.
त्यानंतर मी विनंती करतो सागर बोबड, सागर दादाला पण रिक्वेस्ट आहे. सागर दा.
नमस्कार. प्रथमतः इथे सर्वांचे स्वागत करतो. एक आपण चालू केलेला उपक्रम अष्टमी प्रीमियर लीग, एक पाऊल आपल्या गावासाठी, आणि त्यासाठी सर्वांचा सहभाग आणि मदतीचा हात हा महत्त्वाचा होता आणि तो आपण सतत 3 वर्ष यशस्वीरित्या पार पाडत आहोत. पहिल्या वर्षी फक्त जेवण ठेवलेलं, दुसऱ्या वर्षी प्राईज ठेवलं, गेल्या वर्षी संघ मालकाला आपण सायकल दिली. तर ह्यावेळेस अजून थोडंसं नवीन केलं. आपल्याला मदतीचे हात आलेत, आपलं यश बघून काही दानशूर लोक आपल्यासाठी मध्ये धावून आले. तर यावेळेस संघ मालकाला एक सॅमसंगचा मोबाईल असेल, अँड्रॉइड 5G phone, आणि मालिकावीरास सायकल असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी राजूला धन्यवाद मानेन, कारण की त्यांनी ही संकल्पना सुचवली आणि त्याची मेहनत जास्त असते, आमचा हातभार असतोच, पण त्याची मेहनत असते, त्यांनी केलं. तर दुसऱ्या वर्षी बंटी चांदगावकर, बाकीचं जे आहे मॅनेजमेंट ती पूर्ण यशस्वीरित्या पद्धतशीर जशी आम्ही RTPLला करतो त्याचप्रमाणे इथे त्यांनी म्हणजे तो नियोजन तोच करतो सगळं, प्रिंटआउट असतील, प्लेयरची नावं, शॉर्टिंग मिटिंगचे काय ते बंटीच करतो, त्यामुळे बंटीसुद्धा धन्यवाद. आणि सर्वांचे आभार का तुम्ही आम्हाला मदत करता. आणि त्यात महत्त्वाचा मुद्दा आता APLच्यामुळे म्हणजे APLला एवढी पोरं जमा झाली, या 3 वर्ष झाली यशस्वीता आहेत आणि त्याच अनुषंगाने आम्ही यावर्षी गोविंदासुद्धा सक्सेस केला आहे. ते माझं असं मत आहे की ते APLमुळेच हे शक्य झालं. एक गावात सगळ्या पोरांमध्ये एकोपा झाला, इथे कुठलंही राजकारण नाही, कुठला पक्ष नाही, कोण मोठा नाही कोण लहान नाही, सर्वांना समान मान देऊन हे नियोजन होतं. त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार.
त्यासोबत मी आपण एक रिक्वेस्ट करतो, बंटी दादा आपण पण बोलायचं ते. बंटी दादा जा, तुझा तिथे माईक आहे.
नमस्कार सर्वांचा. सर्वजण आपण एकत्र येतो, एकत्र खेळतो, खूप मजा येते. मेन म्हणजे सगळी पोरं लहान, आता माझ्यासमोर जाम जण लहानाची मोठी होत आहेत. त्याचबरोबर हर्षल, त्यांनी आता सुंदर हे 3 बॉल टाकलेले, डॉट केले. हे ह्याच्या APL मधूनच हे आलेले, पुढे आलेले प्लेयर आहेत. पुढे अजून आहेत लहान लहान मुलं, आता ती मोठी होत आहेत. त्याच्यामुळे APL ही संकल्पना खूप चांगली आहे, राजूनी आणली, खूप मस्त झाली आणि ह्याच्यापेक्षाही पुढं आपण चांगली करू एवढंच बोलतो. आणि जेवढ्या ज्या जणांनी आम्हाला मदत केली किंवा ह्याच्या पुढेही करतील त्याचे सगळ्यांचे आभार मानतो APL कमिटीकडून. धन्यवाद.
आणि मयूर दांडेकर दादा, मयूर दादा, मयूर दादा हवाय आम्हाला. मयूरदा रेवदंड्यामध्ये खूप वेळा बोललाय, फक्त त्याचा तो बॉल होता, तोंड नव्हता.
हॅलो, आज आमची पोरं सर्व एकत्र येत आहेत, ह्या तर आनंदाचीच गोष्ट आहे. आणि आम्ही गेले 3 वर्ष चांगल्या पद्धतीत केले पोरांनी. तर राजू असेल, सागर असेल, बंटी, मयूर असेल, जितू, हे जे आहे त्या पोरांनी चांगलं म्हणजे जेवणाचा कार्यक्रम, म्हणजे एक दिवस असा की काही लोक आम्ही पहिले बाहेर जायचो 26 जानेवारी निमित्त, पण आता बाहेरून लोक आता यायला लागले.
विराट मोठा आनंद आम्हाला वाटतोय आणि बाबाची कृपा आमच्यावरती. तर आजपर्यंत राजकारण नाही, कुठलं वादविवाद काहीच नाही, एकदम मस्त चाललेलं आहे आणि असं चालत राहू द्या. आणि तुमचा सपोर्ट हा मेन आहे सर्वांचा आणि यासाठी सगळ्यांनी एकत्र अजून येणाऱ्यांनी या, आम्हाला उलट येतील तेवढं चांगलं आहे, आनंद आहे. आणि माझे मी दोन शब्द पूर्ण करतो.
Thank you so much. आणि यामध्ये आपण सर्वांनी एका प्लेअरचा उल्लेख केला, म्हणजे तो लहानपणी सगळ्यात आगाऊ होता, पण जसा मोठा झाला तसं त्यांनी सर्वात जास्त लीड करायला सुरुवात केली. राजूकडे आपण जाऊयात. राजू, तुला पण रिक्वेस्ट आहे, दोन शब्द तू येऊन बोलायचं आहे. मी काय फक्त मारतोय. ये राजू, एकदा टाळ्या झाल्या पाहिजे राजूसाठी.
नमस्कार. सगळीकडं लीग होत होत्या आणि आपल्या गावातली लीग होत नव्हती आणि आपला गाव मोठा आहे आणि आपल्या गावात प्लेयर पण चांगले आहेत, म्हणून मी बोललो की सगळे इथं लीग होत आहेत, मग आपली पण लीग बनवू करूया. तिथे सगळे पोरं एकत्र आले आणि सगळे सागरदा, बंटियादा, राहुल आहे, जितू बामणे आहे, मयूर मयूर आडेकर आहे, सगळे म्हणजे मोठे, सगळे जे माझ्यापेक्षा मोठे आहेत त्यांना मी एकत्र घेतला आणि मी त्यांना बोललो की असं असं करायचं आहे. ते बोलले की तू काय करशील ते आपण सगळे आमचा हात तुझ्या पाठीशी आहे. तर मी बोललो चला मग करून टाकू. मग झाला एवढा. पहिल्या वर्षाला मग आम्ही फक्त जेवण ठेवला आणि दुसऱ्या वर्षी सायकल ठेवली संघ मालकास आणि आता तिसऱ्या वर्षी तर चांगलं आयोजन आहे, याच्या पुढे पण चांगलं करू. इतके बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you so much Raju. आणि राहुल दादाकडे परत बोलतो मी. राहुल दा, प्लीज तू पण. राहुल दासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
एक गाव एक लीग, अष्टमी गावासाठी एक दिवस एक लीग आणि जी आपण सर्वांनी जी आवर्जून वाट बघतात ज्या लीगसाठी, 26 जानेवारीचा आपण जो दिवस बघतो तो सर्व पोरं एकत्र, सर्व आळीतली जेवढ्या आपल्या अष्टममध्ये आळे आहेत तेवढी सगळी आळीतली पोरं एकत्र, लहानपासून सगळा कोणी असो तो आपण जो हे नियोजन करतो तो सगळ्यांना सोबत घेऊन नियोजन करतो. कुठं तिथं गाडबोट लागणार ना तिथं आपण लक्ष पण देतो. काही चुका होत असतील तर तिथल्या तिथं आपण सावरतो पण. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वजण आपण एकत्र येतो, ही सर्वात मोठी बाब मोठी आहे. फक्त एवढीच विनंती राहील, कुठलाही राग रुसवा ठेवू नका. एक गाव एक लीग आपल्याला खेळायची, असंच आपण आपल्या गावाचं नाव, अष्टमी गावाचं नाव भविष्यात पुढे नेऊ हीच अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आमचे या सन्माननीय योगेश साहेबांकडे आता वळतो. योगेश, दोन शब्द बोलायचे. ओनर आहेस, मालक आहेस, तुझ्याकडून सुद्धा हवंय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्याला.
नाही, बाहेरचा नाही ना.
नमस्कार. इथे जमलेल्या माझ्या सगळ्या लहान लहान
तमाम हिंदू बांधवांनो.
लहान मोठ्या माझ्या भावांनो, एवढंच बोलेन. आज चौथं वर्ष आपण सर्व जण एकत्र खेळतोय आणि एकत्र
डोळे बंद करून बोल.
एकत्र खेळतोय आणि आपले सामने पण व्यवस्थित पार पडते. वाद नाही कुठले, काय नाही. सगळ्यांना एकजुटीने आपण सगळ्यांना हे मदत करत आपण व्यवस्थित रित्या सर्व सामने आपण पार पाडतोय. असंच कायम आपण सामने पार पाडत राहू यापुढे, एवढंच बोलतो आणि दोन शब्द पूर्ण करतो.
Thank you so much, thank you, धन्यवाद, धन्यवाद तुझं पण. बॅट करतोय आपण अनय ठाकूर 500 पॉईंट साठी. कोणी इंटरेस्टेड आहे? अनय ठाकूर. ओके राजू, 500 point, 500 point Anay Thakur, 500 point Anay Thakur. Going once, twice, sold. Anay Thakur, Om Sairam, 500 point साठी Anay Thakur sold. Next player Pramod Khaire, 500 points. परत एकदा 1000 points, 1500 points, 2000 points, 2000 Jitu power hitters Pramod Khaire, 2000 रुपये जितू पॉवर हिटर, 2000, 2500 रुपये, 3000 रुपये प्रमोद खैरे, 3000 रुपये, 3000, ओके, 3001, 3002, sold. Pramod Khaire to Jitu power hitters 3000 point साठी. शुभम चौधरी, शुभम चौधरी 500 पॉईंट साठी. Shubham Chaudhari going once, twice, unsold. Kiran Pisat 500 points. Okay, 500 points. आणि माझं काम एकच आहे.
हॅलो हॅलो, जो कचरा आहे तो डस्टबिनमध्ये टाकायचे आहे.
निस्ता चटणी दे, चटणी दे, निस्ता चटणी दे.
आणि एक सगळ्यांना विनंती राहील, सगळं खाऊन झाल्यानंतर सगळं नियोजन करायचे आहे. जेवणा बिवणाचा कसा काय ते 26 तारखेचा जो नियोजन आहे त्यांच्यावरती जबाबदारी देणार येण्याद्वारे ती सगळ्यांनी पार करायची.
चार खाल्ले, चार चार.
आणि कोणी खाल्यानंतर सगळ्यांनी जायचं नाही, थांबायचं आहे इथे.
निस्ता चटणी.
आणि प्लीज कृपया करून कचरा डस्टबिन मध्ये टाकावा.
मंदिराच्या बाहेर टाकू नका.
एक घे व्हिडिओ घे आता.
कृपया करून लक्ष द्या प्लीज.
आणि खाऊन झाल्यानंतर सगळ्यांनी इथंच थांबायचे आहे.
ए हो, आय आय.
जी जबाबदारी अष्टम प्रीमियर लीगला देण्यात येणार आहे ती सगळ्यांनी.
काय रे, शेवटी आलास ना माझ्या टीम मध्ये, लाज वाटत नाही तुला? Unsold gang, unsold gang, unsold, unsold. हा सोल्ड आहे बाबा. आणि सरप्राइझिंगली किती पॉइंट, किती हजार पॉइंट, कितीला गेलास तू? 3000. आणि तुम्हाला दाखवतो, 1 2 3, अनसोल्ड, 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 हा अनसोल्ड, हा एक हाय घेतला याला. अनसोल्ड, अनसोल्ड, अनसोल्ड गँग कुठं? Unsold, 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 unsold ना, हा नको. हे तुला कोणी घेतलाय? ए, ह्याला कधी घेतलास तू? ह्याला हा 6000 आलाय. अरे मग ह्याला का 500 पण नाही दिले? सगळ्यांना चांगले पैसे लागले. मला पण यावर्षी विकत घेतला शेवटी. आणि ही टीम आमची आता हे बघा
जाऊ पंचायत जाईल जायचं, ठीक आहे.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे. सध्या मी खातोय समोसा. आणि ऑप्शन झाला. आता मी माझी टीम बघवतो कोण कोण आहे. तर माझ्या टीम, माझे जे दुश्मन आहेत, दुश्मन नंबर 1, 2, 3 आणि हा 4, या चौघांशी माझी दुश्मनी आहे.
अरे यार कॅप्टन पण दुश्मन.
आणि नशीब एवढा खराब, यांच्याच टीम मध्ये आहे मी.
अरे घेतल्या पण
एवढा खराब नशीब आहे माझा. याच्यापेक्षा अनसोल्ड परवडला होता मला. तुमच्या देण्यापेक्षा ना अनसोल्ड राहिलो असतो ना, बारा झाला असता मला.
घेतलाय ते बघ.
घंटा घेतलाय ते मला घेणार.
चौथ्या वर्षी सोड झालायस तू.
चौथ्या वर्षी जरी मी अनसोल्ड राहिलो असतो ना, मला चालला असता. यांच्या ही तोंड बघ ह्याची. हा कॅप्टन आहे माझा. हा?
त्याच्यात डेटॉल पण ऍड होणार आहे.
मला अशी टीम आहे माझ्याकडे. मी आहे यांच्यात, मी यांचा कचरा आहे ओरिजिनल वाला. शे, कंटाळा येईल आता. सगळे टीम लगेच वेगवेगळे झाले बघ.
हा मग आता उद्यापासून प्रॅक्टिस.
ज्याला एक नंबरला चिठ्ठी येईल ना एक नंबरची, त्याचा पहिला नाव येईल, त्याची पहिले ज्याचा 2 नंबर त्याचा दुसरा नाव, म्हणजे त्या दोघांची मॅच.
एक दोनची.
हा 3-4ची. आणि नंतर तो हरल हरल आणि जिंकेल जिंकेल त्याची मॅच. जिंकल जिंकल तो जो जिंकल जिंकले जिंकले माझा.
पण मॅचेस जास्त झाल्या पाहिजेत.
गॅलरीचा लॉस बघ ना आपला कसा
तीन तीन मॅची होतील प्रत्येकासोबत.
हा
आहे. हा?
तीन टीमांसोबत तीन मॅची होतील.
हा लॉर्ड्स तो RTPL.
तीन मध्ये दोन.
कशाला मग पहिल्या कुठलं ते समजणार नाही.
हा बरोबर, नंबर टाकला.
नंबर टाकलेले आहेत, नंबर टाकलेले आहेत.
राहिली टीम आला काय बाजू.
असू दे, आपण कोण आहोत? पहिला नंबर काढला बघ यांनी.
अरे सगळे एकदाच काढता येत हे काय
राजू.
चल दुसरा.
सांगते.
दुसरा दुसरा
सागर बोबड आणि राजू वाघमारे.
सागर आणि जितू बामणे, सागर आणि
हा?
दोन नंबर आम्ही आहोत.
जितू बामणे,
दोन ऋषी.
ऋषी
मी आणि कोण आहे मग?
ऋषी माल खुशी आता.
ऋषी, अरे बापरे,
हा?
असून दे, चांगलं आहे, चांगलं आहे.
घेऊ याला, घेऊ पहिलाच ओव्हरला घेऊ याला. तीन मारायला द्यायची याला, चौथ्या बॉलला हा स्वतः विकेट देतो. नाही, ह्या वर्षी जरा टच मध्ये.
झालं ना आता.
झालं. आता हे मी उद्या बनवून ग्रुपवर टाकतो.
ते पहिला राऊंड आपला सेफ आहे. राजू, पहिली मॅच सेफ आहे, आमच्यासोबतच खेळणार काय रे? सेफ आहात ना तुम्ही?
तुम्हाला सेफ आहे हो, तुम्ही जिंकणार आम्हाला माहिती आहे.
तुम्ही सेफ आहात. आम्ही कुठे, आम्ही हारणार. तुझ्याकडे सगळे भारी आहेत. तुम्ही सेफ आहात, तुम्ही सेफ आहात यार. टाईट आहात, तुमचीच टाईट आहे. अरे आमची नाही.
विवेक शेलार, ओमकार देसाई.
अरे तो गेम आहे, गेम.
विवेक शेलार, ओमकार देसाई सारखे प्लेअर आहेत.
गेल्या वेळची पण असंच झाला, ताईटात ताईटात करून अरे आम्हीच वाईट होतो,
नाही नाही, खरंच तुम्हीच टाईट आहात, तुम्ही टाईटच आहात. सगळ्यात टाईट टीम जितू दादाची आहे तुझी टीम.
आम्ही वाईट होतो.
आम्ही आपली टीम काय फुसकी आहे, एकदम नॉर्मल टीम आहे आपली.
पण लगान.
आमची लागांची टीम आहे. सगळ्यात टाईट टीम आहे ह्यांची.
नाही नाही,
हा एक आहे आणि एक आतमध्ये गेला राजू. ह्यांचीच टीम टाईट आहे, आमची काय टीम टाईट नाही काय रे? तर मग आजचा आमचा ऑक्शन पण झाला.
हो बरोबर.
ऑक्शन केला आम्ही. अजून चिठ्ठ्या पण उडवल्या, चिठ्ठ्या म्हणजे लॉट्स पण पाडले, पहिली दुसरी कोणाची काय होईल ते. 26 जानेवारीला येणार जगातली सगळ्यात मोठी लीग
अष्टमी प्रीमियर लीग
अष्टमी प्रीमियर
लीग.
25 आला आबा, 24 मध्ये जगते. पानसट बॉम्ब
तुला मी बोललो, याला बोललो प्रायलला घ्या आपल्यात. राजू बोलते नको, तो धावायला जड आहे बोलतो. असं आहे.
अपमान. कॉमेंट्रीला याचा बदला घेईन मी.